नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत की नाहीत हे कसे तपासायचे आहे. हे जाणून घेण्यासाठी आपला व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी 19 ऑगस्टला माझी लाडकी बहीण योजनेचे जुलै आणि ऑगस्टचे असे मिळून एकत्रित 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. पण मित्रांनो, त्यासाठी योजनेच्या लाभासाठी तुम्ही केलेला अर्ज पात्र ठरणे आवश्यक आहे. तुमचा अर्ज पात्र ठरला असेल तरच तुम्हाला 19 तारखेला तुमच्या खात्यात 3000 रुपये जमा होतील. तुम्ही केलेला अर्ज पात्र ठरला आहे की अपात्र ते आता कसे समजणार? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यास आता अवघे 13 दिवस उरले आहे. या 13 दिवसात तुमचा योजनेसाठी केलेला अर्ज पात्र ठरणे खूप आवश्यक आहे, अन्यथा 19 तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. त्यामुळे तुमचा अर्ज पात्र ठरला आहे की अपात्र ठरला आहे हे कसे तपासायचे आहे हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही केलेला अर्ज पात्र ठरला आहे की अपात्र ते जाणून घेण्यासाठी खालील स्टेप्स फॉलो करा. मित्रांनो, नारी शक्ती दूत ॲप ओपन करा. त्यानंतर नारी शक्ती दूत ॲपमध्ये केलेला अर्ज या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर येथे तुम्ही केलेला अर्ज दिसतील. नंतर तुम्हाला ज्या अर्जाबद्दल माहिती हवी आहे त्या अर्जावर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही त्या अर्जाची सध्या स्थिती पाहायला मिळेल. आता मित्रांनो, आपण पाहूया की तिथे दिसणाऱ्या स्टेपमधील या पर्यायांचा अर्थ काय आहे. मित्रांनो, पहिला पर्याय म्हणजे अप्रूव्ह. जर तुम्हाला अर्जात स्टेटस अप्रूव्ह असे दिसत असेल तर अभिनंदन, तुमचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाला आहे. आता आपल्या खात्यात पैसे लवकरच जमा होणार आहेत. दुसरा ऑप्शन म्हणजे पेंडिंग फॉर अप्रुव्हल. मित्रांनो, तुम्हाला पेंडिंग फॉर अप्रुव्हल हा पर्याय दिसत असेल तर तुमचा अर्ज अजून चेक केलेला नाही, तुम्ही अजून प्रतीक्षा करावी. मित्रांनो, तिसरा ऑप्शन म्हणजे एडिट अँड रिसबमिट. मित्रांनो, तुमच्या अर्जात एडिट आणि रिसबमिट हा पर्याय दिसत असेल तर तुम्ही तुमच्या अर्जात केलेली चूक दुरुस्त करणे आवश्यक आहे. तुमच्या अर्जात जी चूक दिसत आहे ती चूक दुरुस्त करून अर्ज परत सबमिट करा.
मित्रांनो, शेवटचा ऑप्शन म्हणजे रिजेक्ट. मित्रांनो, तुमच्या अर्जात रिजेक्ट हा पर्याय दाखवत असेल तर तुमचा अर्ज का रिजेक्ट केला त्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. त्यासाठी आपला अर्ज रिजेक्ट करण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, खूप जणांच्या मला कमेंट येत होत्या की मराठीत भाषेतून केलेला अर्ज ग्राह्य धरले जाणार आहेत का? तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी ग्रामीण भागातील अनेक महिलांनी मराठी भाषेतून अर्ज भरले होते आणि मराठी भाषेत भरलेले अर्ज रद्द ठरवले जातील असे वृत्त अनेक माध्यमांमध्ये झळकले होते. त्यामुळे मराठी भाषेतून अर्ज भरलेल्या महिला चिंताग्रस्त होत्या, पण त्या महिलांना आता सरकारने दिलासा दिला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी मराठी भाषेतून केलेला अर्ज ग्राह्य धरले जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही त्याची काळजी करू नका. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमच्या मनात काही शंका असेल तर कमेंटद्वारे नक्की विचारा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.